Shirdi साई संस्थानच्या वतीने सन दोन हजार सव्वीस या वर्षाच्या श्री साईबाबा दैनंदिन व दिनदर्शिकेचे प्रकाशन साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते व उप मुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे तसेच इतर अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत नुकतेच संपन्न झाले. मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, तामिळ या भाषेमध्ये या साईबाबा दैनंदिन आणि दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आल्या आहेत.
आहे शरणागत रक्षका सृष्टिकर्ता विरिंची तू पाता तू इंदिरापती जगत्रयालया नेता रुद्र तू तूच निश्चिती तद्वीनरिता कोठे ठावनाया महीवरी सर्वज्ञ तू साईनाथा सर्वांच्या हृदयांतरी.
त्यामुळे सुधीच लागत त्याच्यामुळं खूप प्रसिद्धी झाली.
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुस्तनूभिर्वशे महि देवहितं जदायुः. शांतचित्ता महाप्रज्ञा साईनाथा दयाघना दया सिंधू सत्स्वरूपा माया त्वविनाशना जात.
Shirdi व राहता परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. pravara न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi परिसर.